मुंबईलाच पळतो जास्त करून, बिंजोडला, आणि एकदम चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत. आमच्या इथे खाली मुंबईमध्ये 20 गुलाल आहेत, वरती नाशिकला पण 17 गुलाल आहेत, असे 37 टोटल गुलाल आहेत.
आम्ही घेतल्यापासून.
आणि चांगल्या बैलातच पळतो, पैरातच, आणि चांगला वाढूनच पळतो.
आणि मोस्टली.
आणि बागडमध्ये पळतो 50-50, त्याच्यात पण पडलेला आहे.
प्रत्येक गाव
आम्हाला बैलाची किंमत लावलेली आहे आधी पण, आता पण सांगत असतात, पण आम्हाला हा बैल काय विकायचा नाही, इथेच ठेवायचा आहे. नाही पडला तरी पण चालेल, हा एवढा नाव केलं आहे आमचं.
सर्वांना बैल पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा एक म्हणजे ट्रेडिशनल आमचा हे आहे, म्हणजे पूर्वीपारपासून हा चाललेला सण आहे हा बैलांचा, आणि आमच्याकडे पूर्वीपासून बैल आहेत आणि हा सण आम्ही दरवर्षी साजरा करतो. तो तिकडं जालन्यामध्ये शंकरपटमध्ये पळत होता. ते एक बुलेट आणि चार बाईक आहेत त्याच्या, एक नंबर केलेला आणि इकडे अजून हरला नाही मुंबईमध्ये. ठाकूर नाही हरला. आणि रंगा ग्रुपतर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तर्फे पण.